नमस्कार, ज्योतिष मराठी किचन अँड ब्लॉगरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी आमच्या गावी आलेली आहे. गावाला आल्यानंतर चुलीवरची काहीतरी चमचमीत भाजी करावी अशी सर्वांची इच्छा होती, म्हणून मी चुलीवरची चमचमीत अशी भरलेल्या वांग्याची भाजी केलेली आहे. तर चला बघूया ही मी कशा प्रकारे केलेली आहे. वांग्याची भाजी करण्यासाठी सर्वप्रथम मी मार्केटमध्ये जाऊन काटेरी वांगे घेऊन आलेले आहे. वांग्यांना काटे जास्त असल्यामुळे सर्वात अगोदर या वांग्यांचे काटे मी साफ करून घेतलेले आहे. आता यानंतर वांगे मी कापून घेणार आहे. यासाठी मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे वांगे मी कापून थोडा वेळ मिठाच्या पाण्यात ठेवलेले आहेत. आता एकीकडे मी चूल पेटवण्यासाठी घेतलेली आहे. चूल ही चांगली पेटल्यानंतर कढई चुलीवर ठेवून घेतलेली आहे.
आता हे घे सामान
वांग्याची भाजी करण्यासाठी सुरुवातीला मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे.
असं घ्यायचं.
4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, शेंगदाण्याचं कूट, खडा मसाला हे साहित्य मी घेतलेलं आहे. कढई चांगली तापल्यानंतर यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घेतलेलं आहे. आता एका बाजूला मी लसूण आणि मिरची काढण्यासाठी घेतलेली आहे. हे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. लसूण मिरची पेस्ट झाल्यानंतर आता तेलामध्ये कांदा परतण्यासाठी टाकून घेतलेला आहे. कांदा चांगला लाल परतून घेणार आहोत. कांदा लाल परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती ती मी आता टाकून घेणार आहे. पेस्ट टाकल्यानंतर परत एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे मिश्रण एकीकडे परतवत असताना दुसरीकडे मी खडा मसाला हा खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. आता मिश्रण आपलं चांगलं परतलं गेलेलं आहे. थोडासा कढीपत्ता मी यामध्ये टाकलेला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर परत एकदा सर्व मिश्रण मी एकत्र करून घेणार आहे. कढीपत्ता परतून झाल्यानंतर बारीक केलेला खडा मसाला आता यामध्ये टाकून घेणार आहे. खड्या मसाल्यामुळे या भाजीला अगदी सुंदर अशी चव येणार आहे. खडा मसाला टाकून झाल्यानंतर या मिश्रणामध्ये मी 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून काळा मसाला, अर्धा टीस्पून हळद अशा प्रकारे सर्व मसाले टाकून एकत्र करून घेतलेले आहे. यानंतर यामध्ये आपण चिरलेले वांगे टाकून घेणार आहोत आणि गरजेपुरता पाणी टाकून वरून चवीपुरता मीठ टाकून घेतलेले आहे. आता वरून मी बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. आता ही भाजी मी साधारणतः 15 ते 20 मिनिटे शिजण्यासाठी ठेवणार आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर भाजी अगदी चांगली शिजून तयार झालेली आहे. अशा प्रकारे आमची चुलीवरची चमचमीत अशी भरलेल्या वांग्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.